पोरगी पळून गेली, आईला माहीत पण नाही. मग आई काय म्हणती, पोरगी पळून गेली तर आम्ही तिचं आयुष्यभर तोंड बघणार नाही, मरेपर्यंत तोंड बघणार नाही. आणि तीच पोरगी सहा महिने झाल्यानंतर घरी येते आणि कुठेही बाहेर जाऊन आईला चोरून चोरून भेटती. म्हणजे हे जे किती खानदान आहे बघा. एकतर पोरगी पळून गेली, तिचं तोंड बी बघणार नाही म्हणायचं, आमच्यासाठी ती पोरगी मेली पण म्हणायचं. पळून जाताना पोरीने तर विचार केलाच नाही, पण त्या आईचं पण लक्ष नव्हतं जरासुद्धा आपल्या मुलींवर. दुसरी सांगत होते की तुमची मुलगी इथं जाती तिथं जाती, त्या पोराला भेटती बोलती, पण ती काय म्हणती, माझ्या पोरी अशा नाहीच, माझ्या पोरी लई चांगल्या. नाक कापून टाकलं तिचं, हाय ती बी नकटं, ती बी नाक कापलं, तरी सुद्धा तोऱ्याने राहते अजून बिनलाजी. अशा बायका असतात काय काय. त्या पोरीला आता घरात घेते, म- मजा काय करते, आयुष काय करते, हे असले बघा यांची खानदानी. लगेच.